दरवर्षी जागतिक महिला दिनानिमित्त निर्धार आणि महिला बाल कल्याण समिती नागपूर यांच्या संयुक्त विद्यमाने विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या महिलांना निर्धार पुरस्काराने सन्मानित करण्यात येते. यावर्षी देखील कामठी येथील ड्रॅगन पॅलेस टेम्पल, दादासाहेब कुंभारे परिसरातील एम टी डी सी सभागृहात हा सत्कार सोहळा मोठ्या थाटात संपन्न झाला. पोलीस उपायुक्त रश्मिता राव यांच्या हस्ते देशातील पहिली महिला शिक्षिका सावित्रीबाई फुले यांच्या छायाचित्राला माल्यार्पण करून कार्यक्रमाचे उद्घाटन करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी निर्धार महिला बालविकास समितीच्या अध्यक्षा आणि राष्ट्रीय अल्पसंख्याक आयोगाच्या माजी सदस्या माजी राज्यमंत्री ॲडव्होकेट सुलेखाताई कुंभारे तर प्रमुख अतिथी म्हणून स्नेहलता दाते, रोशनी गायकवाड, डॉक्टर अफरोज हनीफ शेख, विद्याताई भिमटे, वंदना दिदी आदी प्रामुख्याने उपस्थित होते. यावेळी विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या महिलांचा निर्धार पुरस्काराने सत्कार करण्यात आला. सत्कारमूर्ती महिलांमध्ये सामाजिक क्षेत्रातील नंदिनी पिंपळापुरे, राजकीय क्षेत्रातील माजी महापौर अर्चनाताई डेहनकर, साहित्यिक क्षेत्रातील मालतीताई साखरे, शैक्षणिक क्षेत्रातील डॉक्टर नुसरत मिन्नो, क्रीडा क्षेत्रातील रहनुमा आलम, उद्योग क्षेत्रातील रिचा जैन आदींचा शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ आणि सन्मानचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. याप्रसंगी कामठी महिला संघाद्वारे या पाखरांनो या परतून या आणि सुरक्षित नारी सुरक्षित भारत हे पथनाट्य सादर करण्यात आले. या पथनाट्याच्या सादरीकरणाने उपस्थित पाहुणे आणि कार्यक्रमाला हजर महिलांची मनं जिंकली. माजी राज्यमंत्री ॲडव्होकेट सुलेखाताई कुंभारे आपल्या प्रस्तावित भाषणामध्ये महिलांना मार्गदर्शन करताना म्हणाल्या, एकविसाव्या शतकात भारतीय महिला आपल्या बुद्धिमत्तेच्या जोरावर विविध क्षेत्रात अग्रेसर होत आहेत. त्यांच्या प्रगतीच्या आड येणं आता कोणालाही कदापि शक्य होणे नाही, कारण त्यांच्या प्रगतीचा आलेख उत्तुंग शिखरावर पोहोचला आहे. हे तिने प्रत्यक्ष कृतीने सिद्ध करून दाखवले आहे. मुलींनी खूप खूप शिकावं आणि आपल्या स्वतःचा आणि राज्यासह देशाचा सर्वांगीण विकास साधण्यासाठी खारीचा वाटा उचलावा. आता महिला दोन नंबरच्या क्रमांकावर नसून एक नंबरवर आली आहे. स्त्री ही अबला नसून सबला झाली आहे.
तर या भारताच्या पुरुष प्रधान देशामध्ये स्त्री म्हणजे दुय्यम स्थान. काय म्हणतात? नंबर दोनवर आहे म्हणतात आपल्याला. काय म्हणतात? पुरुष एक नंबरवर आहे आणि स्त्री दोन नंबरवर आहे. आहात का तुम्ही दोन नंबरवर? आपली पुरुषासोबत स्पर्धा नाही, आपली स्पर्धा स्वतःसोबत.
त्यांच्यासोबत नाही, मला एक नंबर व्हायचंय, मी एक नंबर आहे, मी एक स्त्री आहे, मी स्त्री नाही, मी एक व्यक्ती आहे, हा विचार तुम्ही आपल्या मनात ठेवा. ज्या दिवशी तुम्ही स्वतःला एक स्त्री म्हणून बघाल तुम्ही दोन नंबरवर याल. ज्या दिवशी तुम्ही स्वतःला एक व्यक्ती म्हणून बघाल तुम्ही एक नंबरवर याल. काय पाहिजे तुम्हाला? बस एवढाच लाभ घेते आणि आपल्याला धन्यवाद देते.
Audio Jungle. Audio Jungle.